नमस्कार मित्रांनो, मी सुनील राठोड, Mahiti Havi या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, रेशन कार्ड धारकासाठी मोठी खुशखबर राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त राज्य सरकार 6 वस्तू रेशन कार्ड धारकासाठी फ्रीमध्ये देणार आहे. या संदर्भात मंत्रिमंडळ निर्णयसुद्धा झाला आहे. या 6 वस्तू कोणकोणत्या आहेत, कधीपासून लाभार्थ्यांना वाटप होणार आहेत, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पूर्ण माहिती समजून घ्या. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा व छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त आनंदाचा शिधा राज्य सरकारच्या माध्यमातून दिला जाणार आहे. यामध्ये 6 वस्तू कोणकोणत्या आहेत, कधीपासून लाभार्थ्यांना दिल्या जाणार आहेत, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण समजून घेऊया. श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून पात्र शिधापत्रक धारकांना आनंदाचा शिधा देण्यास मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये जे 6 वस्तू आहेत कोणकोणत्या आहेत हे समजून घ्या. यामध्ये साखर, खाद्यतेल, चणाडाळ, रवा, मैदा आणि पोहे या 6 वस्तू समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे 1.68 कोटी शिधापत्रक धारकांना मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये कोणकोणते लाभार्थी पात्र असणार आहेत हे समजून घ्या. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रक धारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे, नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्यरेषेवरील APL केसरी शेतकरी शिधापत्रक धारकांना आनंदाचा शिधा वितरित केला जाणार आहे, अशी सुद्धा माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. मित्रांनो, खरंच हा एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय आहे, कारण श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त व छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा जो आहे 22 जानेवारीपासून पात्र शिधापत्रक धारकांना दिला जाणार आहे, असा उल्लेख सुद्धा यामध्ये करण्यात आलेला आहे. या आनंदाचा शिधा वितरणाकरिता येणाऱ्या 549.86 कोटी रुपये अंदाजित खर्चास मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. आनंदाचा शिधा प्रतिसंच 100 रुपये या सवलतीच्या दरात वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, आनंदाचा शिधा हा तुमच्या रेशन दुकानदाराकडे दिला जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.